तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. यापूर्वी बीड त्याचबरोबर धाराशिवमध्ये देखील मोठा गोंधळ पाहायला मिळालेला होता. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून Raj Thackeray यांच्या गाडीसमोर सुपाऱ्या फेकण्यात आलेल्या होत्या बीडमधील ती घटना आणि त्यानंतर आता विदर्भाच्या दौऱ्यावर असताना Raj Thackeray यांच्या कार्यक्रमात पुन्हा एकदा गोंधळ घालण्याचा प्रयत्न झाला. मात्र मनसेच्या कार्यकर्त्यांकडून गोंधळ घालणाऱ्या इसमाला आता बाजूला करण्यात आलेला आहे. मात्र Raj Thackeray व्यासपीठावर उभे असतानाच या ठिकाणी मोठा राडा पाहायला मिळतोय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा विदर्भ दौरा आणि त्याचवेळी आता Raj Thackeray यांच्या समोरच गोंधळ घालण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न झाला. बुलढाण्यामध्ये Raj Thackeray हे दौऱ्यावर आहेत आणि त्या ठिकाणी व्यासपीठावर बोलत असतानाच Raj Thackeray जेव्हा उभे राहिले तेव्हा काही जणांकडून गोंधळ घालण्याचा प्रयत्न झाला. यापूर्वी धाराशिव त्याचबरोबर बीडमध्ये देखील असाच प्रकार पाहायला मिळाला होता. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विवेक गावंडे आपल्यासोबत आहेत. विवेक, नेमका काय प्रकार घडलाय? Raj Thackeray उभे होते बोलण्यात.
पण माझा नाईलाज,
सागर, जर पाहिलं तर नवनिर्माण
मी इथे भाषण करायला आलेलो नाही, मी मेळावा घ्यायला आलेलो नाही. हा माझा काही संवाद दौरा नव्हे. सर्वच आता दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि त्या विधानसभेच्या निवडणुकांच्या साठी म्हणून हा माझा मराठवाड्यापासून सुरू झालेला हा चाचपणी दौरा आहे. विधानसभेची निवडणूक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण लढवली पाहिजे का नाही पाहिजे? नुसत्या हो वरती सगळ्या गोष्टी होत नसतात, कळलं का? मी तुमचा सर्वांचा उत्साह समजू शकतो, परंतु त्याच्यासाठी जे काही काम करायला लागतं ते काम करण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे.
हेलो,
मला ज्या आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी मला चर्चा करायची आहे त्यांच्याबरोबर चर्चा करायला मला जर तुम्ही संधी दिली
विवेक को बोल, विवेक को मैं ढूंढ रहा हूँ, विवेक को बोल. अरे विवेक के पास नहीं घूमने काम यार.
तर मी आल्याचं निष्पन्न ते होईल. तुम्ही कोणाच्याही नावाने घोषणा दिल्यात तरी त्याचा तिकीट कन्फर्म झालं असं समजू नका, ते होणार नाही. आणि जेवढ्या जोराने ओरडाल तेवढं कापलं जाईल. कळलं का? तर कृपया मला हा हॉल आपण सर्वांनी रिकामा करून द्यावा. मला प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करायची आहे इथे. याच्यात जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष या सर्व लोकांनी इथे बसून यावं. महिला सेनेच्या पदाधिकारी असेल त्यांनी बसून यावं. पक्षाच्या ज्या अधिक अंगीकृत संघटना ज्या आहेत, कामगार सेना असेल, विद्यार्थी सेना असेल, त्यांचे जिल्हाध्यक्ष आणि शहर अध्यक्ष यांनी बसून घ्यावं. आणि कृपया आपण बाहेर सर्वांनी बाकीच्यांनी बाहेर थांबावं. धन्यवाद.
तर बुलढाण्यामध्ये Raj Thackeray यांच्या समोरच गोंधळ घालण्याचा प्रयत्न झालेला आहे.
Raj Thackeray यांच्या समोरच गोंधळ.
त्या कार्यकर्त्याला आता मनसैनिकांनी बाजूला देखील केलंय. मात्र Raj Thackeray ज्यावेळी व्यासपीठावर बोलण्यासाठी उभे राहिले त्याचवेळी काही कार्यकर्त्यांकडून गोंधळ घालण्याचा प्रयत्न झाला.